आमच्या DSNews24 चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. नमस्कार, मी अश्विनी पुरी. DSNews24 मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा.
महायुती सरकारने जाहीर केलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेला महिलांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय. या योजनेमध्ये महिलांना दरमहा 1500 रुपये शासनाच्या वतीने दिले जात आहे. या योजनेचा लाभ जास्तीत जास्त महिलांनी घ्यावा, तसेच एकही महिला योजनेपासून वंचित राहू नये यासाठी संगमनेर तालुक्यातील साकूर गटातील साकूर, जांभूत, हिवरगाव पठार, शेंडेवाडी, शिंदोडी, मांडवे बुद्रुक, कवठे मलकापूर, बिरेवाडी, जांभूळवाडी, कर्जुले पठार, रणखांब, दरेवाडी, वरवंडी, खांब्यासह विविध गावामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा आढावा घेण्यासाठी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना समितीने दौरा केला आहे. समितीचे सदस्य रऊफ शेख यांनी प्रत्येक गावामध्ये जाऊन आढावा घेतलाय. यावेळी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे अध्यक्ष शरद गोरडे, अंगणवाडी पर्यवेक्षिका मीना गोरखा, शकू कासार, कल्पना अंदुरे हे उपस्थित होते. यावेळी या सर्वांचे लाडक्या बहिणींनी उत्स्फूर्त स्वागत केले. तसेच समितीचे सदस्य रऊफ शेख आणि अध्यक्ष शरद गोरडे यांनी महिलांना आनंदाने राखी बांधून रक्षाबंधनही साजरे केले. गावोगावी समितीने अंगणवाडी सेविका, तलाठी, ग्रामसेवक यांच्याकडून लाभार्थ्यांची माहिती घेतली आहे. तसेच जास्तीत जास्त महिलांना या योजनेचा लाभ देण्यासाठी समितीचे सदस्य रऊफ शेख यांनी सूचना केल्या. महिलांना सोयीसुविधा उपलब्ध करून रोजगार निर्मितीस चालना देणे, त्यांच्या आर्थिक आणि सामाजिक पुनर्वसन करणे, राज्यातील महिलांना स्वावलंबी आणि आत्मनिर्भर करणे, महिलांना सशक्तीकरणासाठी चालना देणे अशा विविध उद्देशाने राज्य शासनानं मुख्यमंत्री माझी बहीण योजना आणलेली आहे. या योजनेचा साकूर गटातील जास्तीत जास्त महिलांना लाभ होण्यासाठी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे सदस्य रऊफ शेख यांनी पुढाकार घेतलाय. साकूर परिसरातील काही गावांमध्ये तर 100% महिलांनी या योजनेचा लाभ घेतलाय. तसेच उत्स्फूर्त प्रतिसाद देखील मिळत आहे. याविषयी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे सदस्य रऊफ शेख यांनी DSNews24शी बोलताना प्रतिक्रिया दिली आहे. पाहूयात.
माझी लाडकी बहीण योजना समितीच्या वतीनं आम्ही आज आपल्या साकूर गटामध्ये विविध गावांचा या ठिकाणी आम्ही दौरा केलेला आहे आणि मला अतिशय आनंद होत आहे हे सांगताना की आज मितीला संपूर्ण तालुक्याची आपण जर स्थिती पाहिली तर आपल्या तालुक्यामध्ये 1.25 लाखाचा टप्पा आपण पार केलेला असून आपल्या तालुक्यामधून लाडक्या बहिणींनी केलेल्या अर्जांची संख्या ही आता 1,25,000च्या पार झालेली आहे आणि यापैकी सुमारे 1,22,000पेक्षाही अधिक अर्जांना मंजुरी आपण समितीने या ठिकाणी दिलेली असून त्यापैकी 80 ते 90% लोकांच्या खात्यावरती पैसे देखील वर्ग झालेले आहेत. आणि तालुक्यामध्ये अतिशय चांगलं वातावरण आहे. आम्ही ज्या गावागावांमध्ये गेलो, लाडक्या बहिणींमध्ये अतिशय उत्साहाचं वातावरण आहे. अतिशय उत्साहामध्ये लाडक्या बहिणीनं या समितीचं या ठिकाणी स्वागत केलेलं आहे. आम्ही गावोगावी जाऊन आढावा घेताना त्यामध्ये प्रामुख्यानं अर्ज केलेल्या महिला, न अर्ज केलेल्या महिला, कागदोपत्राअभावी ज्यांना अर्ज करता आले नाही अशा सगळ्या महिलांचं आम्ही त्या ठिकाणी त्यांचं वर्णन यादी त्या ठिकाणी आम्ही त्या स्थानिक पातळीवरून गोळा करत असून त्यांना देखील भविष्यामध्ये लाभ मिळवून देण्यासाठी समिती प्रयत्नशील आहे. आणि आनंदाचं चित्र असं आहे की साकूर गटामध्ये अनेक गावांमध्ये 96%, आत्ताच अध्यक्षांनी सांगितलं, सुमारे 96 ते 99% प्रमाण आहे आणि काही गावांमध्ये त्याचं प्रमाण 100% देखील त्या ठिकाणी आहे.
आतापर्यंत ज्या भगिनींच्या खात्यामध्ये पैसे जमा झालेले आहेत त्या देखील समाधानी आहेत, परंतु ज्या महिला भगिनींच्या खात्यावरती अद्याप पैसे जमा झालेले नाहीत त्यांनी थोडा संयम ठेवावा. पैसे जमा करण्याची प्रक्रिया ही सेंट्रलाइज असून अल्फाबेटिकल ऑर्डरनुसार ते पैसे वर्ग केले जात आहेत, त्यामुळे याच्यामध्ये मागे पुढे होण्याचं प्रमाण आहे. ज्यांनी आधी अर्ज केला त्यांना नंतर मिळू शकतात, ज्यांनी नंतर अर्ज केला त्यांना आधी मिळू शकतात. अगदी सकाळपासून काही महिला भेटल्या ज्यांनी 2 दिवसापूर्वी देखील अर्ज केले होते, त्यांना देखील आज उद्या पैसे वर्ग झालेले आहेत. त्याच्यामुळे याच्यामध्ये ज्या महिला भगिनींना पैसे वर्ग होण्याचे बाकी आहेत त्यांनी कोणत्याही प्रकारची काळजी करू नये. 100% सर्व महिलांना पैसे वर्ग होणार आहेत आणि आलेले पैसे काढण्यासाठी बँकेत कुणी महिलांनी गर्दी करू नये. हे पैसे कोणाच्याही मागे जाणार नाही, कोणत्याही अफवाला बळी पडू नका. तुम्हाला आवश्यक असेल त्याच वेळेस तुम्ही बँकेत जा आणि सदरचे पैसे काढा. नवीन अर्जासाठी सुद्धा जी शासनाने मुदत आधी जी 31 ऑगस्ट ठरवून दिलेली होती त्यामध्ये सुद्धा वाढ करून आपण सप्टेंबरपर्यंत नवीन अर्ज देखील आपण स्वीकारणार आहोत. त्यामुळे गावोगावच्या कार्यकर्त्यांना, ग्रामसेवकांना आणि तलाठींना माझे आव्हान आहे, त्याचबरोबर अंगणवाडी सेविका, CRP, महिला बचत गटांना देखील आव्हान आहे की आपापल्या गावामध्ये आता ज्या काही महिला अर्ज करण्याच्या बाकी असतील त्यांचंसुद्धा आपण उद्दिष्ट लवकर पूर्ण करून आपल्याला संपूर्ण साकूर गटच नव्हे तर तालुका हा 100% आपल्याला याच्यामध्ये अर्ज त्यांची करून सगळ्यांना आपल्याला मंजुरी त्या ठिकाणी द्यायची आहे. सर्व महिलांना, पात्र महिलांना 100% पैसे येणार आहेत ही समितीच्या वतीनं ग्वाही देतो आणि सर्वांनी कोणत्याही अफवेला बळी पडू नका. आपण शांतता राखा. बँकेमध्ये सुद्धा KYC करण्यासाठी गर्दी करू नका. बँक प्रशासन तुम्हाला सहकार्य करत आहे, तुम्ही देखील त्यांना सहकार्य करा असं मी सर्वांच्या समितीच्या वतीनं तुम्हाला आवाहन करतो.
DSNews24साठी अश्विनी पुरी, साकूर.
अशाच नवनवीन घटना घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा DSNews24. तोपर्यंत मी अश्विनी आपली रजा घेते. नमस्कार.